मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रतिमा आणि सायली या दोघीही एकमेकींकडे पाहतात. मग आता प्रतिमा खूपच इमोशनल झालेली असते आणि सायलीला सांगते, अगं मला असं वाटलं ना, मला कुणीतरी आई असा आवाज दिला म्हणून, हाक मारली म्हणून. तेव्हा सायली आता तिच्याकडे पाहतच राहते आणि म्हणते, कदाचित मीच मनातनं तुम्हाला आवाज दिला असेल. आता हे ऐकता सर्वजण अगदी धक्क्यानेच त्या दोघींकडे पाहतात. मग प्रतिमाला खूप म्हणजे खूपच आनंद होतो आणि ती हसतच आता सायलीकडे पाहते, कारण जे प्रेम तिला सायलीबद्दल वाटत असतं ना ते प्रेम अजिबात तिला प्रियाबद्दल थोडं का होईना वाटतच नसतं. तर अर्जुन आणि रविराज हे दोघेही आता सायली आणि प्रतिमाचं बॉन्डिंग किती घट्ट आहे हे पाहतात आणि नकळतपणे त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा स्माईलच येते आणि घरातील सर्वजण आता पुन्हा त्या दोघींकडे पाहू लागतात. त्यावेळी अस्मिता मात्र तोंड वाकडं करते. तेव्हा या मायलेकींमधील प्रेम पाहून मात्र आता प्रियाचा जळफळाट होऊ लागतो. तेव्हा ती आता पुढे जाते आणि पटकनच अशी सायलीला मागे लोटत म्हणते, काय ग, तुझा काय संबंध आहे? ती तुझी आई आहे का? नाही ना, माझी आई आहे ती. आता प्रियाचं हे उद्धटपणाचं वागणं पाहून सर्वांनाच अति राग येतो. तर अस्मिता मात्र प्रियाकडे पाहू लागते आणि हसते. त्यानंतर प्रिया आता म्हणते, आई अगं मी कधीपासून तुझी वाट बघत होते, कधी एकदा तुला माझ्यासाठी वेळ मिळतोय ना हेच मला बघायचं होतं आणि म्हणूनच तुला असं वाटलं असेल ना की मीच तुला आई अशी हाक मारली म्हणून. तेव्हा प्रतिमा आता तिचं मन राखायचं म्हणून म्हणते की हो असेल. मग आता प्रिया तिच्याकडे पाहते आणि म्हणते, आई हे सगळं गेलं का? अरे वा वा, तुला असं बघून मला इतका आनंद झालाय काय म्हणू मी, असं म्हणून ती प्रतिमाला आता जवळ घेते. मग आता अर्जुन सांगतो, आत्या माझ्या आणि सायलीच्या नजरेला तू कशीही असेल ना तरीही छानच दिसतेस, पण तुला सांगू तू हॅप्पी आहेस ना ते सर्वात जास्त महत्वाचं. तू बस ना, तू उभी का आहेस, बस बस असं म्हणून तो तिला बसायला सांगतो. मग आता नाटकं करत प्रिया म्हणते, हो आई ये ना ग, असं म्हणून ती तिला तिथे बसायला सांगते. मग त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, रविराज ही आनंदाची बातमी तुम्हाला आम्हाला येऊन सांगावंसं वाटलं, हे खरंच खूप छान काम केलं तुम्ही. आपल्याला कितीही वाटत असलं ना की नाती तुटली आहेत तरीही ती कधीही तुटत नाही. तेव्हा कल्पना आता विचारते, प्रतिमा मला काय आठवते तुला सांगू? तेव्हा प्रतिमा म्हणते, काय ग काय आठवतंय? आता कल्पना सांगते, जेव्हा हे मला पहिल्यांदा माझ्या घरी भेटायला आले होते ना तेव्हा त्यांच्यासोबत तू सुद्धा आली होतीस आणि मी ना खूप घाबरली हे फक्त तुझ्या लक्षात आलं होतं. तेव्हा तू मला म्हणाली होतीस, म्हणजे नाही तू सुंदर आहेसच, पण तुला सांगू आमच्या घरात ना मनाच्या सौंदर्याला सर्वात जास्त जपलं जातं, तू आमच्या घरामध्ये नक्की शोभशील असं म्हणाली होतीस. तेव्हा सायली अर्जुन नकळतपणे एकमेकांकडे पाहून गालात हसतात. मग पुढे आता कल्पना सांगते, आणि त्यानंतर माझ्या मनात असणारी भीती अगदी कायमची निघून गेली बघ. मग त्यानंतर आता अश्विन विचारतो, अरे अरे हे सर्वजण फक्त गप्पा मारत बसणार आहात का? पूर्णा आजी अगं मघाशी तू म्हणाली होतीस ना काहीतरी गोडाचं बनवायचंय म्हणून, आणि काहीतरी तुला खावंसं वाटतंय. मग आता कल्पना म्हणते, हो हो मी बनवणार आहे, गोडाचा शिरा बनवते, मग आपण सर्वजण ना जेवायला बसूयात. विराज सांगतो, आम्ही काही जेवण करणार नाही, कारण तिकडे ना सुमन सुद्धा वाट बघत असेल, ती सुद्धा प्रतिमाचं हे सगळं पाहून एवढी खुश झाली आहे ना, तिने सुद्धा गोडाचं जेवण आता बनवलंय. तेव्हा आता सर्वजण अगदी खुशच होतात आणि मग त्यानंतर प्रतिमा म्हणते, हो ना आता आम्ही निघतो हा, असं म्हणून आता रविराज आणि प्रतिमा हे घरी जायला निघतात. तर आता ते सर्वांचा निरोप घेत असतात. मग आता सायली बाय हा असं आता प्रतिमा जेव्हा म्हणते तेव्हा मात्र प्रिया लगेचच पुढे पुढे येते आणि म्हणते की आई बाय हा, आणि तुझा चेहरा अगदी पहिल्यासारखा झालाय, मग मी 2 दिवसानंतर घरी येते, आपण सेलिब्रेट करूयात हा. तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते. तर आता रविराज प्रतिमाला सर्वजण निरोप देतात आणि पुन्हा एकदा आतमध्ये जातात. तर आता अर्जुन जरा बाजूला जातो म्हणून सायली सुद्धा त्याच्या पाठीमागे जाते. इकडे आता प्रतिमा ही गेट बाहेर जाते तर ही पूर्णाजी या तिच्याकडेच पाहू लागतात आणि त्यांच्या डोळ्यात तिच्यासाठी आनंदाश्रू असतात हे कल्पना पाहते. त्यानंतर पूर्णाजी या देवी आई समोर जाऊन उभ्या राहतात, हात जोडतात, त्या रडत असतात आणि म्हणतात, देवी आई अगं आज जेव्हा प्रतिमाचा चेहरा मी पूर्वीसारखा पाहिला तेव्हा एका क्षणी माझ्या मनात आलं की माझी प्रतिमा अगदी व्यवस्थित बरी झाली आहे आणि आता तिची स्मृतीसुद्धा अगदी परत आली आहे, तिला सगळं काही पूर्वीचं आठवणार. मला एका क्षणी तिच्याबद्दल खूप म्हणजे खूप असं पॉझिटिव्ह वाटलं, पण आता तिच्यावर इथून पुढे कोणतंही संकट येऊ देऊ नकोस, कुठलंही संकट येऊ देऊ नकोस असं म्हणून पूर्णाजी बिचाऱ्या प्रतिमासाठी आता देवी आईकडे प्रार्थना करतात आणि आपल्या लेकीला आयुष्यभर आता सुखी ठेव, कारण तिने खूप भोगलंय, तिच्यासारखं कुणीही भोगलं नसतं, तिची स्मृती परत येऊ देत, तिने मला ओळखू देत असं पूर्णाजी म्हणतात. तर आता पूर्णाजींचं हे दुःख त्या मनातच ठेवतात. त्याचवेळी कल्पना तेथे येते, पूर्णाजींचा हात प्रेमानेच हातात घेते आणि म्हणते, पूर्णाई प्लीज रडायचं नाही आता, आपली प्रतिमा बरी होतीये ना, तिला नक्कीच एक ना एक दिवस सगळं काही आठवेल. आणि प्रतिमाच्या बाबतीमध्ये जे काही पॉझिटिव्ह गोष्टी घडतायत त्या खरंच म्हणजे खूप छान आहेत, कारण आपली प्रतिमा लवकरात लवकर अगदी पूर्वीसारखी होणार आहे. मग आता माझ्या प्रतिमाच्या आयुष्यात कधी सुख येणार ग? आता पुन्हा पूर्णाजी विचारतात. मग कल्पना खात्रीने सांगते, आपण देवी आईसमोर आहोत, जास्त दिवस नाही, लवकरात लवकर येईल सुख. अहो तुम्हाला आठवत असेल ना, जेव्हा प्रतिमा पहिल्यांदा आपल्या इथे आली होती तेव्हा कशा अवस्थेत होती. अहो मला तर वाटलं होतं प्रतिमा कधीच बरी होणार नाही. तेव्हा पूर्णाजींच्या डोळ्यासमोरून ते सर्व प्रसंग जातात की प्रतिमाचा चेहरा किती खराब झाला होता, अगदी तो कुणीतरी जाळला गेला होता. त्याचबरोबर ती बिचारी अशी ड्रेस घालायची आणि अशी ओढणी तोंडावरून घ्यायची, आपला चेहरा नेहमी झाकून घ्यायची, घरातील सर्वांना घाबरायची. पण तिच्यामध्ये एवढा मोठा आत्मविश्वास आलाय ना आता की ती कुणाला सहसा घाबरत नाही, सगळ्यांमध्ये अगदी मिळून मिसळून वागते आणि घरातील जे काही सांगतायत ना की ही ही नाती तुझी आहेत, ही मुलगी तुझी आहे, हा नवरा तुझा आहे, तर या नात्यांवर सुद्धा ती विश्वास ठेवतीये. मग आता पूर्णाजी या म्हणतात, मी तेव्हापासून देवी आईकडे प्रार्थना करते की माझ्या प्रतिमावर कोणतंही संकट नाही येऊ देत आणि ती लवकरात लवकर बरी होऊ देत. तेव्हा कल्पना सांगते की आणि देवी आईने तुमची प्रार्थना ऐकली सुद्धा. आणि तुम्हाला सांगू पूर्णाई, अहो प्रतिमाला तिच्या या दुःखातून तिच्या जवळच्या माणसांनीच बाहेर काढले. प्रथम म्हणजे रविराज भाऊजी आणि दुसरी म्हणजे असं म्हणून ती सायलीचं नाव घेत नाही. पूर्णाजी म्हणतात अर्जुनची बायको, बरोबर ना? मग कल्पना हो म्हणते. मग आता त्या खूपच इमोशनल होतात आणि म्हणतात, तुला सांगू कल्पना, अगं आज प्रतिमाला तिचा स्वतःचा असा संसार आहे, तिचा नवरा आहे, त्याचबरोबर तिची एक मुलगी आहे आणि त्या मुलीचा संसार सुद्धा तिला बघता येतोय. मग आता फक्त एका गोष्टीची प्रतिमामध्ये कमी आहे असं पूर्णाजी म्हणतात. तेव्हा कल्पना सांगते, हो प्रतिमाची स्मृती, तुम्हाला सांगते लवकरात लवकर ती स्मृती सुद्धा पुन्हा येईल, कारण प्रतिमाला खूप मोठ्या डॉक्टरांची ट्रीटमेंट सुरू आहे. कारण तिच्या त्या मानोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रद्धा त्या जेव्हा आपल्या घरी आल्या होत्या तेव्हा त्यांनी सांगितलं ना की प्रतिमाला सगळे आठवण्याचे खूप चान्सेस आहेत आणि तुम्ही बघा ना आज त्यांच्याच औषधाने प्रतिमा किती बरी झाली आहे, तिच्यामध्ये किती फरक जाणवतोय, मग तिला जुनं सुद्धा सगळं आठवेल असं त्या दोघीही अगदी पॉझिटिव्ह विचार करतात आणि त्या दोघींच्या डोळ्यातून आता आनंदाश्रू येतात, कारण प्रतिमाच्या बाबतीत एवढा चांगला विचार करून त्यांना असं वाटत असतं की लवकरात लवकर आता प्रतिमाला सगळं आठवणार. मग आता पूर्णाजी या आनंदानेच म्हणतात, तुझ्या तोंडात ना कल्पना साखर पडो, पण मला असं वाटतं ना कधी कधी प्रतिमा स्वतःच्याच आठवणींची अशी आंधळी कोशिंबीर खेळतीये का, आणि हेच मला नाही बघवत ग. मग आता कल्पना ही पूर्णाजींना विश्वासात घेऊन सांगते, आणि ते फार दिवस नाही बघावं लागणार, सगळं काही अगदी तुमच्या मनासारखं होईल बघा, आपण असाच चांगला विचार करूयात ना पूर्णाई. तेव्हा आता त्या हो म्हणतात आणि असं म्हणून त्या दोघीही देवी आईचा पुन्हा एकदा आशीर्वाद घेतात. तर आता दुसरीकडे अर्जुन आपल्या रूममध्ये पुस्तक वाचत असतो, तर सायली कपड्यांची आवराआवर करून ठेवत असते. तेव्हा सायली एकटीच गालात हसत असते. ते पाहून अर्जुन म्हणतो, बायको प्रतिमा आत्या आली ना, तुझ्या चेहऱ्यावर एवढा ग्लो येतो की तुझ्याकडे पाहत बसावंसं वाटतं. जगातील एकमेव सून असेल की जी आपल्या सासूला पाहून एवढी खुश होते. त्यावेळी सायली सांगते, त्या काय माझ्या फक्त आते सासू नाहीये, त्या माझ्या आई असल्यासारख्याच आहेत आणि त्यासुद्धा अगदी माझ्यावर तेवढंच प्रेम करतात जेवढं प्रियावर करतात ना तेवढं, आणि तिच्याही पेक्षा कदाचित माझ्यावर जास्त प्रेम करत असतील, कारण त्या एका मुलीसारखं मला वागवतात आणि मी सुद्धा त्यांना आईचं माझ्या मनामध्ये स्थान दिलं आहे. मग तो म्हणतो, हो मला माहिती आहे असं म्हणून तो आता तिच्याजवळ येऊन बसतो आणि म्हणतो, अगं तुला माहिती आहे जेव्हा प्रतिमा आत्या तुझ्यासमोर येते ना तेव्हा तुझा चेहरा कसा होतो, एखादी जत्रेत छोटीशी मुलगी हरवते आणि तिला अचानक तिची आई समोर दिसते तेव्हा केवढा आनंद होतो. अगदी तसाच आनंद तुला सुद्धा होतो प्रतिमा आत्या समोर आल्यानंतर. मग sayliarjunचं हे बोलणं ऐकून सायली अगदी खुळकन हसते आणि म्हणते, खरं आहे हा तुमचं, पण तुम्हाला एक सांगू मनातलं, आज जेव्हा मी प्रतिमा आत्यांना पाहिलं ना तेव्हा मला मनातनं खूप असं भरून आलं. पण त्यांच्या चेहऱ्यावरचे तसे डाग मला कधीच खटकले नाहीत. पण आज त्यांचे डाग असे गेलेले बघितले ना तेव्हा वाटलं त्यांचं आयुष्य असं पूर्वीसारखं होण्याची ही पहिली पायरी असेल. आणि का कोण जाणे, पण मला असं नेहमी वाटतं, एक माझी आई असती ना तर ती अगदी ना माझ्या प्रतिमा आत्यांसारखीच असती, असं मनातलं ती अर्जुन समोर आता बोलून दाखवत असते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, तुझं आणि प्रतिमा आत्याचं रिलेशन तर तसंच आहे, तेव्हा किती खास नातं असतं ना आई आणि मुलीचं, असं सायली विचारते. आता तुमचंच बघा ना कसं आहे, आई तुमच्यावर कितीही चिडल्या तरीही त्या मनातून तुमची काळजी करतातच ना. तेव्हा अर्जुन हसतो आणि म्हणतो, असंच नातं असतं अगं, अगदी इमोशनल. अगं आपलं तर सोड, पण ती साक्षी ती क्रिमिनल माइंडेड असून सुद्धा तिच्या आईशी किती कनेक्टेड आहे ती, आणि म्हणून तर तिच्या आईचा फोटो तिने अगदी जवळ ठेवलाय आणि तो चैतन्याने बघितला होता. तेव्हा सायली म्हणते, असंच तिच्या आईच्या आठवणीमध्ये ते पेंडंट तिने स्वतःकडे ठेवलं असतं तर किती बरं झालं असतं ना. आज मी सगळीकडे शोधलो पण मला नाही सापडलं. बघा ना, आपण एवढं सगळं केलं ते सगळं वाया गेलं, असं म्हणून सायली खूप म्हणजे खूपच उदास होते. सायली आता खूपच इमोशनल झालेली असते आणि तिला वाईट सुद्धा वाटत असतं. एवढा खटाटोप करून देखील आता काहीच हाती लागलेलं नसतं. मग आता अर्जुन म्हणतो, it's okay, तू त्यासाठी खूप मेहनत घेतली आहे सायली. तेव्हा सायली सांगते, पण आपल्याला ना आज ते पेंडंट मिळायला हवं होतं, कारण ते पेंडंट तिने घरात ठेवलं आहे की नाही हे सुद्धा मला नाही समजलं हो. तेव्हा अर्जुन सायलीच्या बोलण्याचा विचार करत असतो. तेव्हा सायली म्हणते, काय हो, काय झालं, आता हा शोध आपल्याला बंद करावा लागेल का? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, बंद नाही करावा लागणार, आता इथून पुढे आपला हा शोध आपल्याला सुरूच ठेवावा लागेल आणि आता आपल्याला पुन्हा एकदा महिपतच्या घरी जावंच लागेल, कारण आई आणि मुलीमध्ये जो इमोशनल बॉन्ड असतो तो साक्षी आणि तिच्या आईमध्ये सुद्धा असणार. आणि I am sure साक्षीने तिच्या आईची शेवटची आठवण म्हणून ते पेंडंट नक्कीच तिच्याजवळ ठेवलं असणार, असं आता अर्जुन सायलीला सांगतो. मग त्यावेळी सायलीसुद्धा हा विचार करते आणि म्हणते, आपण ना हा फक्त अंदाज बांधतोय हो, खरं काय आहे आपल्याला नाही माहीत, कारण एवढ्या वर्षांपूर्वीचं ते पेंडंट, त्याचा तुकडा आपल्याला तिथे आश्रमात सापडला आणि त्यानंतर तोच तुकडा आपण घेऊन तिकडे कोल्हापूरला गेलो, तिथून सर्व माहिती मिळवली आणि मग आपल्याला सगळं समजलं. पण आपण पुन्हा साक्षीच्या घरी जायचं आणि ते पेंडंट शोधायचं, ही संधी आपल्याला कशी मिळणार आता इथून पुढे? तेव्हा अर्जुन विचार करत म्हणतो की मिळेल, आपल्याला पुन्हा एकदा साक्षी आणि महिपतच्या घरी जावंच लागेल, जेव्हा ते दोघेही घरी नसतील आणि लवकर पुन्हा घरी येणार सुद्धा नसतील, अगदी तेव्हाच.
तर आता सायली म्हणते, अहो पण आपल्याला हे कसं कळणार की कधी ते घरी नाही येत, कधी घरी येणार आणि आपण ते कसं व कधी शोधणार, असा सायलीला आता प्रश्न पडतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, होईल सगळं ठीक, तू नको एवढं टेन्शन घेऊस. मग आता सायली म्हणते हो. त्यानंतर घरातील सर्वांचं रात्री जेवण करून होतं आणि सर्वजण गप्पा मारत असतात, त्याचबरोबर अस्मितावर खूपच हसत असतात. त्यानंतर अर्जुन सुद्धा अस्मितावर खूप हसतो आणि म्हणतो, कसं आहे ना की हे बघ अस्मिताई, सचिन तिकडे आहे ना तोपर्यंत ठीक आहे, परंतु इथे आल्यावर बघ काय काय होतंय. तेव्हा पूर्ण आजी विचारतात, काय रे काय अर्जुन, कशाबद्दल नेमकं तू बोलतोस? मग आता प्रताप सुद्धा विचारतो, अर्जुन तर नक्की तू कशाबद्दल विचारतोस रे? तेव्हा अर्जुन सांगतो, इथे आल्यानंतर सचिनला ना दोन दोन बाळं सांभाळावी लागतील, कारण एक तर म्हणजे त्याचं स्वतःचं बाळ आणि दुसरी म्हणजे अस्मिताई. तेव्हा अस्मिता म्हणते की सचिनचं सोड रे, तुझंच काही खरं नाही, तुला असे धपाटे देईल ना की विचारू नको. मग आता सर्वजण एक एक ॲक्टिंग करून दाखवत असतात. तेव्हा अश्विन विचारतो, मला सांग अस्मिताई, तुझं बाळ जर रडायला लागलं तर तू काय म्हणशील त्याला? रडायचं थांब, नाही तर एक पाठीत धपाटाच देईल जोराचा. तेव्हा सर्वजण पुन्हा एकदा हसतात. त्यावेळी आता प्रिया विचारते, अश्विन अरे तुला कळतं का रे, पण ती बाळाला सांभाळेल असं वाटतं का तुला? एकतर बाळ असणार बाबांकडे किंवा आजीकडे, असं म्हणून सर्वजण अस्मिताची खूपच खेचत असतात. तेव्हा आता तन्वी तू सुद्धा का, असं म्हणून ती आता प्रियाला जोरात बाजूला ढकलते. तेव्हा प्रिया म्हणते, अगं गंमत केली ग. तेव्हा अश्विन म्हणतो, पण त्या सचिनची ना रात्रभराची मात्र झोपच उडणार आहे आता, कारण ते बाळ असं रात्रभर रडून रडून त्याला जागवणार आणि आपली अस्मिताई मात्र अशी ढाराढूर झोपलेली असणार. मग त्यानंतर आता अर्जुन सांगतो, अश्विन तुला माहिती आहे दुसरं कसं आहे ना, सकाळचं काय होईल तर तो सचिन आहे ना तो खेळेल बाळाबरोबर आणि आपली अस्मिताई काय करेल तर ऑनलाईन शॉपिंग करेल. तेव्हा अस्मिता सर्वांनाच गप्प करते आणि म्हणते, गप्प बसा हा, माझं बाळ ना बघतंय त्यांचे मामा किती छळतायत त्याला, आणि माझे डोहाळे पुरवायचे सोडून तुम्ही माझ्या ऑनलाईन शॉपिंगबद्दल का बोलताय बरं? तेव्हा आता सगळेजण फक्त हो म्हणतात. त्यावेळी आता प्रताप सांगतो, अर्जुन अश्विन शांत बसा, मी ओरडेन हा आता तुम्हाला, कारण पुढचे काही महिने अस्मिताला अजिबात म्हणजे अजिबात त्रास द्यायचा नाही. एकदा का तिची डिलिव्हरी झाली तर तुम्ही पुन्हा एकदा ती छळायला मोकळे, असं म्हणून आता प्रताप तशी परमिशनच अर्जुन आणि अश्विनला देतो. त्यामुळे ते दोघेही खूपच खुश होतात आणि म्हणतात, हो ना, डिलिव्हरी नंतर आम्ही अस्मिताईला छळणार म्हणजे छळणारच. अशी अस्मिताची गंमत करून सर्वजण पुन्हा एकदा गप्पा मारतात. त्यानंतर सर्वजण आता अस्मिताला विचारतात, आता तू सांगायचं आणि आम्ही ऐकणार. मग आता अश्विन म्हणतो, मला सांग अस्मिताई, तुला आता कसले डोहाळे लागलेत? तेव्हा गुलकंद टाकून मला ना असं विड्याचं पान सारखं सारखं खावंसं वाटतं, असं अस्मिता सांगते. तेव्हा सगळेजण तिच्याकडे अगदी आश्चर्यानेच पाहतात, डोहाळे तरी बघा कसले लागले, विड्याचं पान खावंसं वाटतंय म्हणे. मग आता सायली सुद्धा अगदी गालात हसत तिच्याकडे पाहते.
मग पूर्णाजी म्हणतात, काय ग हे असे कसे ग डोहाळे तुझे? ती आपल्या हाताने तोंडच लपवते आणि म्हणते, हो आजी मला याचेच डोहाळे लागलेत. अर्जुन म्हणतो, काय? अरे मला तर वाटलं होतं की तुला थोडे तरी काम करण्याचे डोहाळे लागतील. तेव्हा अश्विन सांगतो, आणि मला तर वाटलं होतं हिला सगळ्यांशी नीट वागण्याचे डोहाळे लागले असतील. असं म्हणून ते दोघेही अस्मिताला छळायचं थांबतच नाही, सारखी सारखी तिची चूक शोधत असतात आणि त्याबद्दलच बोलत असतात. तेव्हा अस्मिता मात्र वैतागते. सायली म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही दोघं, जरा थांबा. त्यानंतर आता सगळेजण जेव्हा अस्मितावर हसत असतात तेव्हा ती खूप वैतागलेली असते आणि प्रियाला सांगते, सांग ना गं यांना, मला सारखं आपलं डिवचत बसले आहेत आणि किती चिडवतायत मला, सांग ना यांना शांत बसायला. मग सायली आता म्हणते, अरे शांत बसा. त्याच वेळी आता ती पुन्हा एकदा म्हणते, अहो माझा फोन दे, मला चार्जिंगला लावायचा आहे. अर्जुन आता सायलीकडे फोन देतो. त्यानंतर आता सायली फोनवर काहीतरी करत असते आणि गालातच हसते. मग आता अस्मिता गप्पा मारता मारता विमलला सांगते, विमल अगं स्टडीमध्ये ना तिथे बॅग ठेवली आहे, तेवढी घेऊन येते का गं? तेव्हा विमल म्हणते, हो येते हा. त्यावेळी अर्जुन विचारतो, काय गं काय आणलंस तू, गिफ्ट आणलंस का आमच्यासाठी? मग अस्मिता म्हणते, नाही रे गंमत आहे ती सुद्धा माझ्यासाठी, थांबा ना जरा आता, अगं आण गं पटकन. असं म्हणून ती विमलला पटकन यायला सांगते. तर सायली आता मोबाईलमध्ये पाहत असते. त्यानंतर ती आता म्हणते, हे बघा हे बघा, मी ना मॅटर्निटी ड्रेस घेतले आहेत माझ्यासाठी, किती छान आहेत ना, असं म्हणून ती सर्वांना आता ते ड्रेसेस दाखवू लागते. तेव्हा सर्वांचा आता चेहराच पडतो, कारण सर्वांना असं वाटत असतं की तिने काय तिकडे कॅनडावरून गिफ्टच आणले आहेत की काय आपल्यासाठी. मग अर्जुन हसतो आणि विचारतो, काय गं मला वाटलं होतं की तू आमच्यासाठी गिफ्ट आणले आणि मी मगाशी जे बोललो होतो ते बरोबर आहे ना, तुझी ऑनलाईन शॉपिंग सुरूच असेल. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अरे अर्जुन असं का बोलतोस? मग त्यानंतर अस्मिता सांगू लागते, मी फक्त माझ्यासाठी नाही शॉपिंग करत, मी माझ्या बाळासाठी सुद्धा शॉपिंग करायला सुरुवात केली आहे. झगब्लेड, दुपटी, त्याचबरोबर त्याला हवी असणारी सगळी कपडे. 5 दिवसात येईल, मग मी तुम्हाला दाखवते हा ही सगळी कपडे, तुम्हाला पण ती कपडे पाहून खूप छान वाटेल. तेव्हा सगळेजण अस्मिताकडे अगदी आश्चर्याने पाहतात. तेव्हा आता कल्पना आणि पूर्णाजी ह्या दोघीही एकमेकींकडे पाहतच राहतात, कारण अस्मिताने शॉपिंगसुद्धा सुरू केली आणि ते सुद्धा बाळासाठी, असं म्हणून आता त्या दोघींनाही जरा टेन्शनच आलेलं असतं. पण सायली स्पष्टपणे सांगते, अस्मिताताई अहो बाळ होण्याच्या अगोदर अशी शॉपिंग कधीच करायची नसते, ते ना असं शुभ नसतं. तेव्हा पूर्णाजी आणि कल्पना या दोघीही आता होकार देतात आणि म्हणतात, हो अस्मिता असं नसतं, करायचीच नसते अगं बाळा शॉपिंग.
त्यावेळी आता अस्मिताला राग येतो आणि ती म्हणते, गप्प बसा, आधी शहाणपणा शिकवू नकोस मला, आणि माझ्या बाळासाठी मी काहीही घेतलं तरी तुझ्या पोटात का गं दुखतंय? सर्वजण आता अस्मिताकडे पाहतच राहतात, कारण अस्मिता ही पुन्हा तिचा अपमान करत असते. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, अस्मिता हे बघ, ती बरोबर बोलतीये. बाळा, अरे डिलिव्हरी अगोदर बाळाचे कपडे कधीही घ्यायचे नसतात. बाळाला ना नेहमी जुने कपडे घालायचे असतात, म्हणजे तुझ्या भाषेत म्हणशील तर कुणाचे तरी वापरलेले कपडे. आणि बाळाचे कपडे मागवण्या अगोदर आम्हाला विचारायचं तरी होतं. तेव्हा कल्पना सांगते, हो अगं अस्मिता, आम्ही सुद्धा नाहीच म्हणालो असतो. बाळा अगोदर कपडे कधीच विकत घेऊ नये. अगं अगोदर ना तू फक्त आणि फक्त तुझी काळजी घे, बाळ होऊ दे आणि मग बाळासाठी हवी तेवढी शॉपिंग कर, आम्ही आहोत ना बाळाकडे पाहायला. तेव्हा पूर्णाजी आता रागातच म्हणतात, ते ना ऑर्डर वगैरे कॅन्सल करून टाकायची. तेव्हा अस्मिता म्हणते, अगं पण आजी. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, कर म्हटलंय ना कॅन्सल करायची, असं म्हणून त्या तिच्यावर रागवतात. तेव्हा आता सगळ्यांचंच अस्मिता आता ऐकते आणि म्हणते, बरं ठीक आहे, करते मी कॅन्सल, असं म्हणून ती आता ऑर्डर कॅन्सल करते. मग आता प्रिया म्हणते, मी काय म्हणते, पण अस्मिताला तिच्या बाळाची थोडी तयारी करून ठेवावीशी वाटते, तर त्यात काय हरकत आहे. तेव्हा आता पूर्णाजी म्हणतात की ही अशी तयारी, अगं दुपटी वगैरे अशी अगोदर घेऊन ठेवायची नसतात, आणि ती काय ऑनलाईन मागवायची कपडे आहेत का? अगं त्यामध्ये ना असा मायेचा स्पर्श असावा लागतो, आणि म्हणून तर बाळाला असे कोरे कपडे सुद्धा कधी घालत नाहीत. पण हा सगळा विचार आहे ना तो बाळाच्या जन्मानंतरच करावा लागतो, आणि तुम्हा मुलींना नाही कुठल्याही रीतिरिवाजांची माहीत नसते, त्यामुळे तुम्ही आपलं बेधडक काही सुद्धा करत असता, नको ते घडून बसतं. तेव्हा आता अस्मिताचा चेहराच पडतो, ती अगदी रडकुंडीला येते, कारण तिला ती ऑर्डर कॅन्सल करावी लागलेली असते. मग त्यानंतर पूर्ण आजी तिला दम भरतात आणि म्हणतात, हे बघ अस्मिता, आता बाळाच्या बाबतीत काहीही करण्या अगोदर तू नेहमीच मोठ्या माणसांचा सल्ला घ्यायचा, समजलं? मग आता अस्मिता गाल फुगवून बसलेली असते आणि म्हणते, ठीक आहे, मी विचारेन तुला, पण परक्या लोकांनी असं अजिबात मला सल्ले देण्याची गरज नाही, असं म्हणून ती सायलीला पुन्हा पुन्हा परकं म्हणत असते. तेव्हा मात्र सर्वांना पुन्हा एकदा वाईट वाटतं, कारण अस्मिता काहीही झालं तरी सायलीबद्दल चांगला विचारच करत नसते, सारखीच आपली तिला टोमणे मारून बोलत असते. मग आता खरं तर याबद्दल अस्मिताचा सर्वांनाच जरा राग येतो आणि तिचं बोलणं हे पटतच नाही. हळूच सायली मग अर्जुनकडे पाहते, तेव्हा अर्जुनला सुद्धा आता अस्मिताचा थोडा रागच येतो. तेव्हा प्रताप म्हणतो, पुरे आता पुरे, छान वातावरण आहे ना, ते अजिबात बिघडवायचं नाही हा आपल्याला. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, नाही डॅड, वातावरण तेव्हाच बिघडलं असतं जेव्हा अस्मिताईला ना स्वतःचं शॉपिंग कॅन्सल करावं लागलं असतं ना तेव्हा. तर पुन्हा एकदा सर्वजण तिच्यावर हसतात. तेव्हा अस्मिता पुन्हा एकदा आपली गाल फुगवून बसते. मग पुढे अर्जुन म्हणतो, I am sure तेव्हा तर तिने कुणाचं ऐकलं सुद्धा नसतं, अगदी आपल्या आजी.